श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. निशिक्रमिता कैलासी रंभा संयोगे शाप रावणासी देवनी नलकुबरे त्यासी पुढे कथा कैसी वर्तली.
असणाऱ्या म्हणल्या त्या ठिकाणी श्री गणेशाला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण आणि सद्गुरुशी शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. कैलासाच्या ठिकाणी राजा रावण त्या ठिकाणी रात्र क्रमण करू लागलेला आहे. त्याच वेळेस असणाऱ्या रंभेच्या असणाऱ्या संयोगामुळे असणाऱ्या राजा रावणाला नळ कुबेराने शाप त्या ठिकाणी दिला. आणि पुढं काय कथा वर्तले सावध रीतीनं ऐका.
राक्षसे सांडोनी कैलास ससैन्य सपुत्र बंधू स्वर्गास चालीला मार्गी अमरपुरास ठाकोणी आला ते वेळी.
मग लगेच असणाऱ्या राजा रावणानं म्हणले असणारा कैलास पर्वत त्या ठिकाणी सोडला गेला. आपला असणारा सगळं सैन्य घेतलं, असणारी बहुबंद त्या ठिकाणी घेतले. स्वर्गाच्या ठिकाणी राजा रावण अमरपुरीला त्या ठिकाणी जाऊ लागला.
येवनी अमरपुरा बाहेरी राक्षस गर्जना करीती थोरी घोषाय कोणी वृत्रारी कंपायमाना पै झाला.
मग त्या ठिकाणी असणाऱ्या अमरपुरीच्या ठिकाणी राजा रावण सर्व सैन्य घेऊन त्या ठिकाणी आला. आल्याबरोबर असणारी गर्जना भली मोठी गर्जना त्या ठिकाणी केली आणि राजा रावणाची गर्जना इंद्राणी म्हणले त्या ठिकाणी ऐकली आणि इंद्र थरथरा कापू लागला.
आल आलाय कोणी रावण इंद्र झाला चलिता सन बोले देवा प्रती आपण सिद्ध सैन्य करावेगी.
मग राजा रावण एवढी असणारी गर्जना त्या ठिकाणी केली, इंद्रदेवाने त्या ठिकाणी ऐकली गेली. इंद्रदेव थरथरा त्या ठिकाणी कापले गेले आणि सर्व देवाला त्या ठिकाणी म्हणू लागले, बघताव काय म्हणले असणारा वैरी यायला करा म्हणले सेना सज्ज.
आदित्य बारा वसु आठ अकरा रुद्र व्हावे एक वट सिद्ध विश्वदेव मरुद्गण सगट करा उद्भट युद्धाते.
लगेच इंद्र आज्ञा देऊ लागला असणारा म्हणले त्या ठिकाणी सूर्याला सांगा बारा वसू आहे, असणारे म्हणले त्या ठिकाणी बारा सूर्य आहेत, आठ वसू आहेत, त्या ठिकाणी अकरा रुद्र आहेत, सगळी म्हणले त्या ठिकाणी एकवट व्हा आणि सगळ्या असणाऱ्या विश्वदेवाला त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या सर्व गणासहित युद्ध करण्यासाठी म्हणले सज्ज व्हा.
सन्नत करा सैन्य संपत्ती आजी युद्धी चिंत पौलस्ती इंद्रवचना मानोनी समस्ती युद्धा लागी सिद्ध झाले.
अरे सर्व म्हणले असणाऱ्या सैन्य म्हणजे त्या ठिकाणी बालांना सज्ज त्या ठिकाणी करा. आज राजा रावणाबरोबर युद्ध करून विजय म्हणजे त्या ठिकाणी प्राप्त करायचा. इंद्राचं वचन सगळ्यांनी मान्य त्या ठिकाणी केलं आणि युद्ध करण्यासाठी सिद्ध होऊ लागले.
वरद बळे न जिंके रावण जोगा प्रतापे महेंद्र समान जैन पृथ्वी तळा अवघे जिंकोन स्वर्ग घ्यावया लागून पै आला.
मग त्या ठिकाणी असणाऱ्या इंद्राने सांगितलं असणाऱ्या महादेवाचं वरदान म्हणजे राजा रावणाला म्हणले त्या वरदानामुळे राजा रावण म्हणले त्या ठिकाणी जिंकू शकत नाही. महेंद्रगिरी पर्वता समान बळ म्हणजे राजा रावणाच्या अंगी आहे. सर्व असणारं प्रतितळ म्हणजे त्या ठिकाणी जिंकून स्वर्गाचा कब्जा घ्यायला म्हणजे इथं आलेला आहे.
ऐसे इंद्रे म्हणे विचारून आपणासी ना पूर्वे रणांगण धावत विष्णू पासी आला जाण सकळ वर्तमान सांगितले.
इंद्रानं मनाच्या ठिकाणी विचार केला, राजा रावणाबरोबर युद्ध करायला गेलं तर राजा रावण आपल्याला त्या ठिकाणी ऐकत नाही असा विचार त्या ठिकाणी केला आणि धावतच विष्णू भगवंताजवळ आला आणि विष्णू भगवंताला सगळं हकीकत असणारा इंद्र सांगू लागला.
इंद्र म्हणे विष्णूशी काय करू अमरपुरीसी वेडोनी सकळ राक्षसांसी युद्धा रावणा पै आला.
लगेच असणाऱ्या विष्णू भगवंताच्या पुढे इंद्रदेव गेले, हात जोडून असणाऱ्या भगवंताला त्या ठिकाणी सांगू लागले, महाराज म्हणजे अमरपुरी मला त्या ठिकाणी दिली, काय करू म्हणजे आता तिथं राहून. ह्या राजा रावणानं असणाऱ्या अमरपुरीला वेढा म्हणजे त्या ठिकाणी टाकला.
सैन्यशस्त्रे वरदे करुणा अति बळिष्ठ दशानना तो न चिंतवे आम्हा दुःख दारुणा ओढवले जी स्वामिया.
आमच्यावर घाला घालण्यासाठी सर्व सैन्य शस्त्र म्हणजे त्या ठिकाणी वरदानाची असणारी घेऊन म्हणजे त्या ठिकाणी आलेला आहे. अमरपुरीला वेढा त्या ठिकाणी घातलेला असणारा म्हणजे अतिशय बलवान बलिष्ठ असणारा राजा रावण आहे. आम्हाला म्हणजे आता त्या ठिकाणी राजा रावण ऐकत नाही म्हणजे आमच्यावर अतिशय भलं मोठं संकट म्हणजे ओढवलं.
तू आपुले वचन सत्य करी पूर्वी मारिले नाना वैरी नमुची वृत्र बळी नरकेसरी तुआ मारिला हरिणकशप्पू.
म्हणून म्हणजे असणाऱ्या भगवंता सावधवान आपलं असणारं वचन म्हणजे त्या ठिकाणी सत्य करा. पूर्वी असंच असणारा म्हणजे त्या ठिकाणी नमुची दैत्य होता, व्रत्र नावाचा दैत्य त्या ठिकाणी होता. असणारा म्हणजे त्या ठिकाणी अतिशय म्हणजे पुरुष पुरुषातला असणारा सिंह त्या ठिकाणी होता. ते असणाऱ्या हिरण्यकश्यपूला म्हणजे जसं मारलं.
हे समस्तही तू अवधिले तैसे पाहिजे रावणा केले हा अन्यत्र न मरे तुझ वेगळे मरण नाही रावणा.
म्हणून भगवंता या आता सांगितले ह्यांना मारण्यासाठी नाना प्रकारचा अवतार म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी धारण केलं त्या असणाऱ्या शत्रूचा म्हणजे काटा काढला. तसंच म्हणजे आता राजा रावणाला बी म्हणजे केलं पाहिजे आणि राजा रावणाला बी मारलं पाहिजे. त्या राजा रावणाला तुमच्याशिवाय दुसऱ्याच्या हातून म्हणजे मरण म्हणजे नाही.
तुझ वेगळा नारायणा मृत्यू नाही या रावणा तरी सत्य करा आपुल्या वचना मी तरी दीना पै तुझे.
हे असणाऱ्या विष्णू भगवंता, मी असणारा दीन आहे, तुमच्या असणाऱ्या चरणाचा दास आहे त्या ठिकाणी. म्हणून म्हणजे तुमच्या वेगळा म्हणजे असणारा दुसरा म्हणजे भगवंत त्या ठिकाणी नाही, तुमच्या शिवाय म्हणजे राजा रावणाला मरण त्या ठिकाणी नाही. म्हणून म्हणजे तुम्ही तुमचं वचन म्हणजे खरं करून दाखवा.
ऐकोनी इंद्राचे वचन विष्णू झाला सुखसंपन्न म्हणे सुरपती सावधान वचन प्रमाण मानी माझे.
असणाऱ्या इंद्रदेवाचं वचन असणाऱ्या विष्णू भगवंतांनी ऐकलं गेलं, मनाला आनंद झाला आणि सांगितलं, सर्व देवाचा राजा असणाऱ्या इंद्रा, माझं वचन म्हणजे सावध रीतीनं म्हणजे आई.
वरद बळे दशशिरे जिंतिली दैव दैत्यां देवदैत्यांची पुरे यासी निघता रणी त्वरे मारिले पाहिजे या काळी.
मग असणारा म्हणजे विष्णू भगवंत इंद्राला सांगू लागले, असणाऱ्या वरदानाच्या बळावर म्हणजे राजा रावणानं सर्व असणाऱ्या दै देवाची दैत्याची म्हणजे असणारा त्या ठिकाणी नगर म्हणजे काबीज केली. आता म्हणजे ही असणारा म्हणजे ज्याच्या त्याच्या बरोबर म्हणजे असणार युद्ध करायला त्या ठिकाणी निघालाय. आता मात्र राजा रावणाला सोडून जमणार नाही, म्हणजे आता याचा काटाच म्हणजे काढला पाहिजे.
हा बळियाडा लंकानाथ शिववरदे झाला उन्मत्त यासी मारिना न लागता क्षणात समयोचित पै नव्हे.
तर इंद्रदेवा तुम्ही असणारी काळजीच करू नका, म्हणजे राजा रावण माझ्या हातून मरणार ही शंभर टक्के खरं आहे, पण आता योग्य वेळ म्हणजे त्या ठिकाणी अजून आलेली नाही.
जरी करीना मी याचे हनन तरी हा काळ नव्हे जाण. ब्रह्मवचना लागे दूषण संत सज्जन अनुचित म्हणती.
म्हणून म्हणजे ह्या असणाऱ्या राजा रावणाचा आता जर काटा त्या ठिकाणी काढायचा म्हणलं तर ही काळ वेळ म्हणजे त्या ठिकाणी आलेली नाही. आणि जर म्हणजे आताच काटा काढायचा म्हटलं तर असणाऱ्या ब्रह्मवचनाला दूषण म्हणजे त्या ठिकाणी डाग लागल. संत सज्जन सुद्धा म्हणजे या ठिकाणी ही बरोबर केलं नाही म्हणतेले.
यथा काळी पौलस्त्यासी मारेन इंद्रा सहसंपत्तीसी संतोष विना सुरवरांसी भार पृथ्वीचा फेडीन.
इंद्रदेवा थोडा धीर धरा, शांत राहावा म्हणले. योग्य वेळ काळ त्या ठिकाणी आली की ह्या असणाऱ्या पौलस्त्याचा राजा रावणाचा काटा काढल्याशिवाय राही राहणार नाही म्हणले. आणि निस्तर रावण नाही, सगळ्या संपत्ती सहित लेकरा बाळा सहित म्हणजे सगळ्या असणाऱ्याचा काटा काढून या धरणीला जो झालेला बहार आहे म्हणजे या राक्षसाचा तो सगळा म्हणजे निवटेन.
सबंधू सपुत्र दशानना मारेन पुढे यथा काळी जाण. इतुके विष्णू बोले तव राक्षस गणा युद्धा लागून प्रवर्तले.
इंद्रदेवा सगळ्याला सांगा म्हणजे ह्याला एकट्याला नाही मारायचं, ह्याची असणारी म्हणजे भाऊ बंद असणारी पोरं नातवंड सगळ्याचा काटा म्हणजे त्या ठिकाणी काढील, पण काय वेळ त्या ठिकाणी येऊ द्या. एवढं विष्णू भगवंत ज्या वेळेस म्हणजे इंद्रदेवाला सांगितलं तेव्हा सगळ्याला आवेशाला युद्ध करण्यासाठी जाऊ लागले.
चौकडे धावती राक्षस आणि आन करीती बहु असा तव अमर राज्य सैन्य कर्कश हानिती शस्त्रे परस्परे.
मग म्हणजे असणाऱ्या चारी दिशेने म्हणजे ह्या राक्षसांनी असणाऱ्या अमरावतीला वेढा त्या ठिकाणी घातला आणि असणाऱ्या त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी धावू लागली. तेव्हा सगळे देव बी आपला असणारा सर्व गण घेऊन त्या ठिकाणी एकमेकावर म्हणजे असणारी शस्त्राचा वर्षाव करू लागली.
देवानी राक्षसगणा मिसळले संग्राम दारुण करीते झाले तेने गगना बाणे करून.
भरियेले.
इकडे एका बाजूला असणारा देवगण आहे, दुसऱ्या बाजूला राक्षसगण आहे. दोघांचं मिळून धुरंधर युद्ध त्या ठिकाणी झालं. सगळीजण असणाऱ्या त्या ठिकाणी शत्रूवर बाणाचा वर्षाव करू लागले. सगळ्या आकाशात बाण जाळं पसरलं.
राक्षसा माझी बळियाडे वीर, देवामध्ये परमशूर, करीते झाले घोरांधर नाना शस्त्रे प्रेरुणी.
अतिशय बलवान असणारी राक्षस त्या ठिकाणी आहेत. इकडे असणाऱ्या देवामध्ये अतिशय शूरवीर असणारे देव आहेत. दोघांमध्ये असणाऱ्या नाना प्रकारची शस्त्र हाणून घोरांधर युद्ध चालू झालं.
रावणाचे आज्ञेवरून राक्षस धावले कोण कोण, ऐका त्यांची नामाभिधाने सकळीत मार्गे सांगतसे.
रावणाची आज्ञा घेऊन रावणाचे जे असणारे प्रधान सेनापती आहेत, कोण कोण आहेत, कोण कोण देवाबरोबर युद्ध करताय, नाव थोडक्यात सांगतो ऐका म्हणल्या गावबा काका.
मारीच प्रस्ता महोदर महापार्श्व कंपन आणि कुंभवीर, शुकसारणा त्रिशरा खर सुहृदय धुमकेत नावांचे, महदश्रा महामुख जम्बुमाळी विरूपाक्ष देख, शतघ्न यज्ञकोप दुर्मुख दूषण करवीर सूर्यशत्रू, महाकाय अतिकाय देवांतक सुमाळी आणि नरांतक, सकळ राक्षसा होवडी एक नाना शस्त्रे देख प्रेरिती.
मग म्हणली त्या ठिकाणी असणारा मारीचा प्रहस्ताय महापार्श्व अकंपना शुक सारण त्रिशरा खर दूषण म्हणजे असणारा सुहृदय शतघ्न यज्ञकोपाय दुर्मुखाय जंबुमाळे महाकाय अतिकाय आहे सुमळे आणि नरांतकाय अशी दुर्धर वीर म्हणजे असणारी शस्त्र घेऊन म्हणजे धावू लागले.
दैव दैत्य एकवटले परस्परे युद्धा प्रवर्तले, शास्त्रास्त्रे वर्षते झाले एकमेका लक्षणी.
सर्व असणारे इकडे देव आणि इकडे दैत्य त्या ठिकाणी गोरंदर युद्ध त्या ठिकाणी चालू झालं. दोघे जण असणाऱ्या एकमेकावर त्या ठिकाणी शस्त्राचा मारा म्हणजे त्या ठिकाणी आणि लक्ष देऊन म्हणजे करू लागले.
तया उपरी सुमाळी राक्षसा क्रोधा चढला बहुवसा, संग्राम करिता देवा त्रास अत्यंत तेणे दिधला.
मग पुन्हा म्हणजे असणाऱ्या सुमाळी नावाचा राक्षस अतिशय राग त्या ठिकाणी आला. रागाच्या भरात देवाबरोबर असणारा युद्ध करत असताना असणाऱ्या देवाला त्रासून सोडू लागला.
अमर सैन्य भंगा गेले त्रासोनिया पळते झाले, ते अष्टवसुनी देखिले आश्वासिले वीरांसी.
मग असणाऱ्या देवाला त्रासून सोडू लागला. असणाऱ्या इंद्रदेवाचं सर्व सैन्य त्या ठिकाणी भंग पावलं गेलं आणि असणाऱ्या भीतीनं पळू लागलं. तेव्हा अष्टवसूनी पाहिलं गेलं, अष्टवसू धावत आले आणि सर्व देवाला धीर त्या ठिकाणी देऊन काय करू लागले.
पळू नका रहा स्थिर, रणभूमीचा धरा धीर, मज कोपलिया कोण वीर समरांगणी राहेल.
मग त्या ठिकाणी असणारे अष्टवसू सांगू लागले, बाबानू देवानू पळू नका, एवढं भिहू नका, म्हणजे जरा धीर धरा, स्थिर राहा. म्हणजे एवढं जर म्हणजे असणार त्या ठिकाणी मी जर म्हणजे यांच्यावर रागावलो तर इथं कोण सुद्धा म्हणजे शिल्लक राहायचं नाही.
ऐसे सवित्र बोलिला पळतया वीरा नाभिकार दिदला सर्वांगणी उभा ठेला नाना शस्त्रे प्रेरित.
तुम्ही भिवू नका म्हणले त्या ठिकाणी थोडा धीर धरा. असं ज्या वेळेस अष्टवसूनी सांगितलं तेव्हा अष्टवसूचं प्रमाण त्या ठिकाणी मान्य केलं आणि सगळी जण म्हणले त्या ठिकाणी म्हणजे पळून जाता जाता म्हणजे त्या ठिकाणी राहिली.
शस्त्रावरी शस्त्रे वर्षात बाणावरती बाण सोडित वीर सैन्य सोडी तेथ पळते झाले चौकडे.
मग त्या ठिकाणी असणाऱ्या देवाला आवेशाला असणाऱ्या शस्त्रावर शस्त्र त्या ठिकाणी राक्षसावर सोडू लागले. राक्षसांनी बाण सोडले की त्याच्यावर बाण सोडायचं. सर्व शत्रूचं सैन्य त्या ठिकाणी त्रासून सोडलं आणि दाही दिशेला पळू लागली.
शूद्रा मृगा पंचानना विभांडी आपुले पराक्रमे करुणा तैसे सवित्र वसुने राक्षस सैन्य समरांगणी मारिले.
मग असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे जसं असणारं म्हणजे क्षुद्र असणारे मृगा पंचानन आहे यांचं जसं म्हणजे असणारं विभांडन म्हणजे असणारं त्या ठिकाणी केलं, त्यांना जसा त्रास दिला तसा म्हणजे असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी अष्टवसुनी म्हणजे राक्षस सैन्याची दानादान केली आणि त्या असणाऱ्या युद्धभूमीवर म्हणजे असणाऱ्या अष्टवसुनी राक्षस सैन्य म्हणजे संपवलं.
राक्षस सैन्य पावले त्रास देखोनी सुमाळी राक्षस पुढे झाला रुद्रवेश दंतदाढा रगडित.
मग त्या ठिकाणी असणाऱ्या राक्षस सैन्य त्या ठिकाणी भंग पावलं, मरण त्या ठिकाणी पाहू लागलं. त्याच वेळेस सुमाळी नावाचा प्रधान राक्षस त्या ठिकाणी होता, त्याला अतिशय राग त्या ठिकाणी आला आणि दात वट खाऊन त्या ठिकाणी काय करू लागला.
सुमाळी सवित्र वसु रणांगणी बाण सोडिते एकमेका लक्षणी एकमेकांचे वर्म भेदोनी हानिताती परस्परे.
इकडे असणाऱ्या सुमाळीला राग आला, सवित्र वसुवर त्या ठिकाणी धावून गेला आणि असणाऱ्या बाणाचा वर्षाव त्या ठिकाणी करू लागला. असणारे वसूही त्या ठिकाणी त्या असणाऱ्या माळीवर बाण त्या ठिकाणी सोडू लागले. एकमेकाचं वर्म बघून एकमेकावर बाणाचा वर्षाव करू लागले.
तदनंतर दोघे जण संग्राम करीती दारुण दोघे वीर बळ संपन्न पराक्रम घन दोघांचा.
दोघाही असणारे इकडे असणारे सवित्र वसू आहेत, इकडे असणारे त्या ठिकाणी म्हणजे सुमाळी आहे. दोघाही बलवान बलिष्ठ त्या ठिकाणी आहे, दोघांचाही बळ सारखा आहे त्या ठिकाणी आणि गोरांदर असणारं युद्ध दोघांमध्ये चालू झालं.
वसुवीरा बळियाडा चढवणिया धनुष्य मेढा बाण शतक लाविले तेने धडाडा सारथी रथ भंगिला.
मग अतिशय श्रेष्ठ वीर त्या ठिकाणी असणारे सवित्र वसू आहेत. अतिशय आपल्या बळाच्या जोरावर असणाऱ्या धनुष्याला बाण त्या ठिकाणी लावला. शंभर बाण त्या ठिकाणी लावले, बाणाचा वर्षाव असणाऱ्या सुमाळीवर केला. सगळ्या रथाचा पहिल्यांदा भंग म्हणजे केला, रथ म्हणजे चकाचूर म्हणजे बाणाने केला.
न लागता अर्धक्षण सारथी रथ झाला चूर्ण कित्येक राक्षस गत प्राण शरजाळे पै झाले.
एकदम शंभर बाण त्या ठिकाणी असणाऱ्या वसुनी सोलला गेला, सारथी मारला, रथ त्या ठिकाणी मारला गेला, असणारा रथ चुरा त्या ठिकाणी केला. कित्येक राक्षस गत प्राण त्या ठिकाणी झाले. एवढी राक्षसाची दानादान वसुनी म्हणजे केली.
ऐसी वसुने करुणी ख्याती मग सुमाळी वदावयाचे अर्थी गदा घेतली रवीने शापती काळीमा पावती कोळसे जैसे.
मग एवढ्या असणारी ख्याती म्हणजे राक्षसाला त्या ठिकाणी मारला, रथ चकाचूर त्या ठिकाणी केला, घोडा रथाचा त्या ठिकाणी मारला. एवढी ख्याती वसुनी त्या ठिकाणी केली. आणि आता राहिलेला जो सुमाळी आहे ह्याचा काटा काढायचा म्हणून दुर्धर गदा हातामध्ये घेतली. जी असणारी त्या ठिकाणी म्हणजे गदेला म्हणजे काळीमा चाललेली आहे, अशी असणारी दुर्धर गदा म्हणजे वसुनी हातात घेतली.
करी धरणी गदा जाण कठीण काळ दंडा समान लागता भूगोळ झालं भग्न तेज दारुण पैजीचे.
मग त्या ठिकाणी असणारी गदा त्या ठिकाणी घेतली गेली, हातामध्ये गदा घेतली, गरगरा त्या ठिकाणी फिरवली, काळाचा दंड त्या ठिकाणी असावा असा असणारा त्या ठिकाणी गदा घेतली. अतिशय तेजस्वी असणारी गदा आहे.
ते गदा तुळवणी निज करी टाकिली सुमाळी मस्तकावरी शिर तुटणी अंबरी उसळले ते काळी.
मग ती असणाऱ्या वसुनी गदा म्हणजे हातामध्ये घेतली गेली, घर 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 त्या ठिकाणी फिरवली, फिरवून म्हणजे त्या ठिकाणी सुमाळीच्या मस्तकावर टाकले. तेव्हा देहापासून देहापासून असणारं मुंडकं त्या ठिकाणी उडालं ना, आकाशात म्हणजे असणाऱ्या सुमाळीचं मुंडकं देहा वेगळं होऊन उडालं.
चंद्र सूर्य चिंता तुरमणी म्हणती नाही आजी पर्वणी राहू येतो आम्हाला उणी भक्षावया काळी.
असणाऱ्या चंद्र सूर्याने असणारं मुंडकं यायला लागलेलं बघितलं गेलं, मनामध्ये चिंता त्या ठिकाणी लागली. आज असणारं म्हणले त्या ठिकाणी ग्रह दिवस असणारं ग्रहण बी म्हणले त्या ठिकाणी नाही, आज पर्वणीचा योग त्या ठिकाणी नाही, तरी बी म्हणले राहू आम्हालाच म्हणले गिळायला त्या ठिकाणी यायला लागला. ही काय योग्य वाटना गेलं म्हणून चंद्राला सूर्याला असणाऱ्या त्या ठिकाणी चिंता पडली.
शिर पडोनी धरणीवरी गदा बैसोनी रक्तप्राशन करी शोभती झाली जैसी अंबरी विद्युलता प्रभे करी.
असणारा उसळलेला आकाशात उसळलेला असणारा शिर आहे म्हणजे सुमाळीचा, ती गरगरा फिरलं गेलं आणि जमिनीवर धाड करणं त्या ठिकाणी आदळलं गेलं. तेव्हा म्हणजे सगळं असणारं त्या ठिकाणी रक्त पडू लागलं. ज्या गदेनं असणारं शिर त्या ठिकाणी उडवलं होतं ती गदा असणारं रक्त प्राशन त्या ठिकाणी करू लागले. एवढंच नाही, त्या रक्तानं असणारी गदा म्हणजे अतिशय म्हणजे विजेचं तेज त्या ठिकाणी असावं ते त्याच्याप्रमाणे रक्तानं गदा माखलेली सुंदर दिसू लागली.
सुमाळीचा वध झाला सुरसमुदाय जय पावला राक्षसांसी पळ सुटला धीर न धरवे ते काळी.
ज्यावेळी असणाऱ्या वसूनी आपल्या गदीनं सुमाळीचा अंत त्या ठिकाणी केला, सर्व देव समूह त्या ठिकाणी विजयी पावला गेला, आनंद झाला. इकडं राक्षसाचा आपला प्रधान संपला गेला, भीती वाटली आणि धीर धरवेना गेला. तेव्हा दाही दिशेला राक्षस पळून जाऊ लागले.
जैसे का तडागीचे जळ फुटले धावे अतिचंचळ, तैसे त्या राक्षसांचे दळ भय करोणी पळाले.
जसं आपण असणारा एखादा बारका असणारा सरोवर त्या ठिकाणी असावं किंवा असणाऱ्या डेऱ्यामध्ये पाणी भरून ठेवावं, डेऱ्याला दगड हाणल्याबरोबर डेरा फुटल्याबरोबर सगळं पाणी जसं डेऱ्यातलं पसरतं तसं सुमाळीचा अंत केल्याबरोबर सगळं राक्षस सैन्य पिहून दाही दिशेला पसरलं.
सुमाळी रणी पडिला अस्थिमांसाचा ठाव भुसिला, की भूतगणी बक्षिला हे न कळे ते वेळी.
सुमाळी रणभूमीवर त्या ठिकाणी मारला गेला, पडला गेला, पण काय त्या ठिकाणी घडलं? अनेक भूत मात्र त्या ठिकाणी म्हणजे असणाऱ्या सुमाळीचं रक्त मांस त्या ठिकाणी खाण्यासाठी आल्या, पण लागाव झालं तिथं हाडं बी दिसली नाही, ती मांस बी त्या ठिकाणी दिसलं नाही. असणाऱ्या भूतगणाला खायलाच म्हणजे त्या ठिकाणी मिळालं नाही. मग असणारा गेला कुठं, कुणालाच काय त्या ठिकाणी कळना.
ऐकता हरिनामाचा ध्वनी पातके पळती दिशा लंगुनी, तैसे ते राक्षस समरांगणी धीर न धरिता पळाले.
कितीतरी आपल्या मस्तकावर असणाऱ्या पातकाचा असणारा पर्वत त्या ठिकाणी पडावा, रामनामाचा गजर केल्याबरोबर सगळ्या पातकाचं निरसन त्या ठिकाणी व्हावं, तसं म्हणजे असणारा हा सुमाळी रणभूमीच्या ठिकाणी संपल्याबरोबर जसं पातकाचं दहन व्हावं तसं राक्षस पळून जाऊ लागली.
एका जनार्दना शरण पुढे मेघनादा शक्रा युद्ध दारुण होईल ते सज्जनी सावधान श्रवण केले पाहिजे.
गावबा काका एकनाथ महाराजाला आणि जनार्दन स्वामीला शरण जाऊन त्या ठिकाणी सांगू लागलेले आहे, हिथं असणाऱ्या सुमाळीचा अंत त्या ठिकाणी म्हणजे देवाच्या सहकार्यानं असणाऱ्या अष्टवसूनी त्या ठिकाणी केला. पुढे असणारा राजा रावणाचा थोरला मुलगा असणारा मेघनाद आहे, त्याचंच नाव असणारा इंद्रजित आहे. त्या मेघनादाचा आणि इंद्राचा असणारा धुरंधर युद्ध त्या ठिकाणी होईल. संत मंडळी, तुम्ही महेशाच्या मूर्ती आहात त्या ठिकाणी, म्हणून असणार सावध रीतीनं उद्याचे जे असणाऱ्या इंद्राचं आणि असणाऱ्या मेघनाथाचं युद्ध होणार आहे, सावध रीतीनं ऐका.
सुरस कथा रामायणी वदली वाल्मिकाची वाणी, अक्षरे महादोषा खंडणी पवित्रावणी पैकरी.
आणि ग्रंथकर्ते गावबा काका सांगू लागलेले आहे, सुरस अतिशय गोड अशी मधुर अशी असणारी या ठिकाणी रामायणाची कथा आहे. आणि ही कथा वाल्मिक ऋषींनी आपल्या मुखातून त्या ठिकाणी सांगितलेली आहे. जे मुखातून बाहेर पडलेलं अक्षर आहे, प्रत्येक अक्षर ना अक्षर शब्द ना शब्द असणाऱ्या महादोषाचा असणारा त्या ठिकाणी खंडन करणारे आहे. पापात्मक कर्माला बाजूला करून असणाऱ्या पुण्याचा ठेव्याचा संचय त्या ठिकाणी करणारी एवढी पवित्र ही कथा आहे. सावध रीतीनं म्हणले ऐका.
स्वस्ती श्री रामायणे उत्तरकांडे एकाकार टीकाया सुमाली वधो नाम एकत्रिंशदध्याय.
गोडा
श्रीकृष्ण
विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
आज प्रभू.